भैया, ये इधर
खाऊन बघा सर. तुम्ही ते बाहेर कोणी सांगते 23 नंबर आहे, खाऊन बघा सर. 23 नंबर मध्ये बी खाले गेले.
पकडा बरं. कुठले कुठले आहात तुम्ही काय?
हे नहीं, लेकिन कहाँ से, कहाँ के पूछ रहे हो?
काय बरं, चला आपण त्यांच्याशी बोलूया. ताई, कशी प्रेरणा मिळाली ताई आणि कसा उद्योग चालू केला?
हां, छान. आमचं बचत गटाचं आहे.
हां, काय बचत गटाचं नाव काय?
अपरंपार अपरंपार बचत गट.
अपरंपार महिला बचत गट.
बरं, कुठलं आहे ते बचत गट?
इथलंच आहे, नांदेडचंच
नांदेडचं इथलंच आहे.
नांदेडचं आहे का?
विसावळ.
बरं, उमेदच्या मार्फत तुम्ही तुमचा स्टॉल आहे का?
नाही, आम्ही घरूनच करतो.
बरं बरं. किती लोकांचा तुमचा बचत गट आहे?
आमचं 12.
12 जणांचा आहे का? पहिला दिवस आहे.
हा पहिलाच दिवस आहे.
चांगला रिस्पॉन्स भेटतो,
हा, चांगला रिस्पॉन्स.
चांगलं बघताय ते. काय आहे ताई, आणि कापडी पिशव्या तुम्ही सुरुवात केलेली आहे उद्योग कशासाठी?
नमस्कार, माझं नाव सोनाली अभिजित येवनकर. ज्यूटच्या बॅग्स आणि कॅनव्हासच्या बॅग्स असं मल्टी कलेक्शन ठेवलेलं आहे. त्यात सगळ्या सायझेस वगैरे अवेलेबल आहेत.
कुठले आहेत सर आपण?
मी नांदेडचीच आहे प्रॉपर.
बरं, तुम्हाला स्टॉल संपल्यानंतर ही बॅग कोणाला नांदेडकरांना पाहिजे असतील तर काय ॲड्रेस आहे आपला?
मी बॅनर मागवलेला आहे, शिवाजीनगर, नांदेड.
शिवाजीनगर, नांदेड.
हां.
प्रोडक्ट आहे सर.
नमस्कार. आपलं गोदाई प्रोडक्ट्स नावाने प्रॉडक्ट्स आहेत. आपल्याकडे सर्व प्रकारचे तयार पिठं मिळतात, ज्याच्यामध्ये महिलांना दररोजच्या दररोज जीवनामध्ये जे स्वयंपाकघरामध्ये पिठं लागतात ते दैनंदिन पिठांचा आपण योग्य पद्धतीने तयारी करून आपण ते पीठ पोचवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये लोकवन गव्हाचे पीठ, टाळकीचे ज्वारी पीठ, बाजरी पीठ यापासून उपवासाचे सर्व प्रकारचे पिठं, खमण ढोकळ्याचं पीठ आणि मेथकूट, सातूचे पीठ, चकलीचे भाजण्या आणि तयार इन्स्टंट इडली डोशाचं ओलं पीठ आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हे सर्व पीठ आपण सर्वांना घरपोच पण देतो. गोदाई प्रोडक्ट्स, छत्रपती चौक, नांदेड.
मित्रांनो, आज महाराष्ट्रामधली आज वारली कला आहे. आज ते कुठंतरी कमकुवत होत चाललेली आहे. ते जोपासण्यासाठी ताईनं स्टॉल लावलेला आहे. ताई काय कुठल्या होत आहे?
नमस्कार, मी श्वेता देशमुख, नांदेडचीच आहे आणि वारली पेंटिंग स्पेशली मी करते. जी ही कला लोप पावत चालली आहे त्याला उजाळा देण्यासाठी किंवा ते लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी जास्तीत जास्त प्रोडक्टवर वारली काढायचा प्रयत्न करते.
काही प्रोडक्ट आता हे स्टॉल संपल्यानंतर कोणाला पाहिजे असतील तर आपला काय ॲड्रेस असेल ते सांगा आम्हाला.
शर्मा ट्रॅव्हल्सजवळ, जुना कवठा, नांदेड. असल्या प्रोडक्टवर पण वारली करून मिळेल आणि जे माझ्याकडे तयार प्रोडक्ट आहे ते पण तुम्ही घेऊ शकता.
छान आहे. हे कितीचं आहे?
200.
फक्त 2 मिनटं फक्त बोला फक्त आम्हाला. ताई, एक कोणता प्रोडक्ट छान आहेत तुमचे, तर आपलं थांबा थांबा, आपलं नाव काय आहे?
मी अंजली रावते. माझा मुलगा आहे हा साहिल. साहिल नाव आहे, 27 वर्षाचा आहे. स्पेशल मुलं आहे ते, ऑटिझम आणि मतिमंद मुलं. यांना 7-8 पालकांना धरून, शांत बस बेटा, बस खाली.
बस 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 बस.
एक मिनिट हा, थोडंसं बंद करा हे, थोडंसं हे येतं ना त्यांच्या. तर ते ह्यांना एकत्र बसून ठेवण्यासाठी काहीतरी करायचं यांच्याकडनं, म्हणून आम्ही हे करून घेतोय.
ते ह्यानंच करते का हे पूर्ण?
त्याच्यातनं मग हां, हे असे मुलं आहेत आमच्याकडे 4-5.
बरं बरं.
हां हां, हे सगळे मुलं आहेत, हे सगळे मुलं मिळून करतात. त्या मुलांची छोटीशी आमची एक शाळा आहे, आया मिळून चालवतो. आयांना ट्रेनिंग आहे, आई आपल्या मुलासोबत काम करते. मग त्याच्यातनं हे असं सुरू झालं आहे हे सगळं.
ते टिळक नगर कुठं, म्हणजे टिळक नगरला तुमचे
टिळकनगरला आतनूरकर हॉस्पिटलच्या अपोजिट आहे.
तिथे शाळा आहे का आपली?
हां हां.
अशा मुलांना म्हणजे शिकवतात?
आम्ही पूर्ण म्हणजे इंडिपेंडंट होण्यासाठी डेली रुटीनमध्ये काय काय गरज आहे, मुलं कशामध्ये स्वावलंबी व्हावेत, जेवण करणं, आंघोळ करणं, टॉयलेट ट्रेनिंग हे सगळं शिकवतो आम्ही. त्याच्यासोबत हे व्यवसायपूर्व प्रशिक्षण आहे. याच्यामधनं बसायला शिकलेत मुलं. अशा ॲक्टिव्हिटी, हायपर ॲक्टिव्हिटी कमी झाली पोरांची थोडी. एखाद्या दिवस ठीक आहे असं.
सर, आपलं नाव काय आहे? कृषी विद्यापीठ
ते आपलं नाव ते काय घे आपलं माझं मिरची, हळद, मसाले, विलासराम किशन पांचाळ VRP मसाले या नावाने माझे मिरची प्रसिद्धी आहे.
बरं बरं. काय तुमचे प्रोडक्ट काय काय आहे सांगा तुम्ही. मिरची प्रसिद्ध आहे का?
हो.
काही डाळी बिळी का म्हणजे तुमचं स्वतः
हो, डाळी पण घरगुती डाळी आहेत, जात्यावरली डाळी, मूग.
कोणाला पाहिजे असेल तर तुमचं काय ॲड्रेस काय?
VRP मसाला, मुक्काम पोस्ट किनाळा, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड.
ताई, आपलं नाव काय आहे? कोणता घरगुती उद्योग आहे, तुमचं स्वतःचा आहे की का बचत गटाच्या मार्फत आहे?
हो, माझं स्वतःचंच आहे. नमस्कार, माझं नाव प्रांजली बनसोडे. मी प्रॉपर नांदेडचीच आहे आणि गेले एक वर्ष झालं मी बिझनेस सुरू केला आहे. प्रांजली गृहोद्योग नावाने माझा बिझनेस आहे. माझ्याकडे पैठणी, खण टोप्या, त्याच्यानंतर चौरंगाचे कवर आहेत, कलश कमळ आहेत, त्याच्यानंतर ज्वेलरी आहे पूर्ण आणि खाण्याचे पदार्थ म्हटलं तर आपल्याकडे सगळे हे खाण्याचे पदार्थ आहेत. ॲक्रिलिकमध्ये आणि सनबोर्डमध्ये वगैरे माझ्याकडे रांगोळी पण आहेत अवेलेबल. इकडे वरती पण लावलेले आहेत.
बरं, हे संपल्यानंतर तर कोणाला पाहिजे असतील, काय ॲड्रेस काय आहे आपला?
तर माझा ॲड्रेस आहे बजाजनगर रिंग रोड, मारुती मंदिराजवळ, नांदेड. हे माझं कार्ड आहे, व्हिजिटिंग कार्ड. हे मी सगळ्यांना देईल. त्याच्यावरती माझा नंबर आहे आणि त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून माझ्या घरी येऊ शकता किंवा मला कॉन्टॅक्ट करू शकता.
हे लाकडापासून बनवलेले काही साहित्य आहे, ते बचत गटाच्या मार्फत आहे की ताई कसं आहे आपलं?
हो, बचत गटाच्या मार्फत आहे.
आपलं नाव सांगा पहिले.
माझे नाव अर्चना चंद्रकांत पांचा, राहणार गौळ, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. माझ्या समूहाचे नाव वैभवलक्ष्मी स्वयंसहायता समूह. माझ्या ग्रामसंघाचे नाव विश्वकर्मा महिला ग्रामसंघ आहे. हे आम्ही सगळे 10 महिला मिळून बचत गटामार्फत हे काम करत आहोत. लाकडी साहित्य हां, सगळं.
लाकड बरं, एक तुमचं एक काय संपल्यानंतर कोणाला पाहिजे असेल तर कसं संपर्क साधायचा?
हां, आमच्याकडं नंबर आहे याच्यावर, ह्या नंबरवर कॉल करू शकता, आम्ही उपलब्ध करून देतो.
हे लाकूड कोणकोणत्या वस्तू करते?
हे सागाचे लाकूड आहे, एकदम वाळलेले लाकूड आणि सागाचे लाकूड घेतलेलं आहे.
हां हां
कोणकोणत्या वस्तू त्यांच्या?
आमच्याकडे हे उलतण आहे, हे बेलणं आहे,
दाखवा.
बेलणं आणि हे पोळीपाट आहे, हे चॉपर आहे.
कोणी पाठवा. नाव सांगा, नाव सांगा.
हे आहे पोळीपाट आहे, हे चॉपर बोर्ड आणि हे की आहे हां, की स्टँड.
चालेल
आणि हे आम्ही डाळ वगैरे हे करतो, फिरकी. कुंड्या पण बनवल्या आहेत आम्ही. हे आहे कुंडी, फ्लॉवर पॉट. असे आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे बनवतो.
चालेल. मोत्यापासून हे बनवलेले काही विणा आहेत काही? काही आपलं नाव काय आहे आणि कोणता
सपना सपना लांडगे.
बचत गटाच्या मार्फत आहे की आपलं स्वतः?
स्वतःचंच आहे.
आणि प्रोडक्शन कसं करता तुम्ही?
मी घरीच करते, होममेड हातानंच.
बरं, कोणाला पाहिजे असेल तर आपलं काय ॲड्रेस आहे?
भाऊसाहेब चौक, नांदेड.
कोणते कोणते साहित्य आहे ते सांगा ना थोडक्यात.
मोत्याचे विणा आहे, गणपती आहे, मंदिर आहे, भरपूर काही आहे.
इकडे घ्या. काही काही महिला बहिणी आहेत, काही मसाल्याचं उत्पन्न करत आहेत. काही प्रोडक्शन कसं केलेलं आहे तुमचं आणि कोणता समूह आहे तुमचा?
माझं नाव अर्चना विजय क्षीरसागर आहे. माझा बचत गटामार्फत मी स्टॉल लावायचे अगोदर. आता मी प्रायव्हेटमध्ये असं पण लावायला सुरुवात केलेली आहे. आम्ही 10 जणी बायका मिळून हे मसाले तयार करतो.
कोणते कोणते मसाले आहेत ताई आपल्याकडे?
माझा चहाचा आहे. सर्वात जास्त विक्री चहा मसाल्याची होती माझ्या.
दाखवा का.
आणि काळा मसाला आहे, कोल्हापुरी आहे, बिर्याणी आहे, ताकाचा मसाला आहे आणि हा चिकन ग्रेव्हीचा एक आहे. असे
हां,
हा मसाले घरगुती असल्यामुळे चव एकदम छान लागेल तुम्हाला. जसं पारंपरिक जे मसाले अगोदरचे असायचे याच्यामध्ये केमिकल वगैरे नसते आणि क्वांटिटी तुम्ही भाजीला थोडीशी जरी टाकली, एक चम्मच जरी टाकला छोटा, तर भाजी तुमची स्वादिष्ट आणि छान होईल. जास्तीचा मसाला तुम्हाला लागणार नाही. <laughs> तुम्ही वापरा, तुम्हाला चव समजेल. <laughs>
इकडे. ताई आपलं नाव काय आणि कोणतं प्रोडक्शन आहे आपलं?
माझं यशोदा युवराज कोळी नाव आहे आणि माझे सगळे होममेड मसाले आहेत, गरम मसाले. असे 9 प्रकारचे मसाले आहेत माझ्या अशा नावाने.
काय कोणते कोणते मसाले आहेत, काय क्वालिटी आहे तुमच्याकडे मसाल्याची?
काळा मसाला आहे, कोल्हापुरी आहे, चिकन आहे, बिर्याणी आहे, छोले आहे, सब्जी मसाला आहे, पावभाजी मसाला आहे.
तुमचं प्रोडक्शनचं नाव काय आहे?
आशा मसाले.
कोणाला इथला स्टॉल संपल्यानंतर पाहिजे असतील मसाले तर काय कुठला कॉन्टॅक्ट आपला?
माझा कॉन्टॅक्ट मी देते ना, इथे पण दिलेला आहे मी बोर्डवर आणि माझा पर्सनल नंबर देते तुम्हाला मी.
नाही, ॲड्रेस सांगा ताई.
ॲड्रेस का?
वाचा वाचा वाचून तुम्ही सांगा की म्हणजे बातमीमध्ये ऐकतो.
सांग, भाग्यनगर रोड, आनंदनगर, जयशिवराय बँकच्या खाली.
कांदा, बटाटा, टमाटर, बीट, गोबी, हिरवी मिरची, शिमला मिरची, वरण, पुरण, ताक, लोणी, मट्टा. हे बघा, ही फक्त असं डायरेक्ट बारीक करू शकता आपण. त्यानंतर आपल्याला भाई भेंड्या घे बरं, भेंडी, मिरची, चवलाई, गवार, कांदे, बटाटे, टमाटर, बीट, गोबी वगैरे सगळं कापण्यासाठी. कांदा वगैरे कापायचा, टमाटर कापायचा, आपल्याला फक्त टाकायचं, दाबायचं. अशा प्रकारे करा. त्यामध्ये आपल्याला कांदा कापायचा असेल फक्त घ्यायचं, टाकायचं, बारीक करायचं. बघा कांदा वगैरे कापण्यासाठी.
बस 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 बस. बंद करून चालू करा, बंद करून चालू करा. आपले टमाटे, कांदे, लसण बिसण काही कापण्यासाठी तुमचं नाव काय आहे? आपण कुठले?
माझं नाव सचिन ममदापूरकर, मी नांदेडचा माणूस आहे. मी हिंगोली नाक्याला राहतो. बघा आमच्याविषयी वेगवेगळ्या प्रकारचे पूर्ण साहित्य आहेत. बघा हे बघा, हे फिंगर चिप्स करायचं आपल्याला फक्त बटाटा टाकायचं फिंगर चिप्स वगैरे करण्यासाठी. पहा जसं हॉटेलला आपण 100 रुपये 150 रुपये लाडानं खातो त्याच्यासाठी त्यात बारीक करायचं कालवणला वगैरे मधात टाका, डायरेक्ट बारीक करता येतं. त्यामध्ये आपल्याला कांदा वगैरे कापायचा असेल फक्त घ्या, डायरेक्ट टाका कांदा वगैरे बारीक करण्यासाठी. ह्याला पुन्हा बारीक करायचं असेल पुन्हा टाका, हे बारीक वगैरे करण्यासाठी. काकडी करा, कोशिंबीर करा, आपल्याला फक्त अशा प्रकारे टाकायचं.
आपलं नाव काय आहे? आपलं काय कुठला ॲड्रेस आहे आपला?
नांदेडकरांना पाहिजे असतील तर प्रोडक्ट.
माझं नाव आहे सचिन ममदापूरकर, मी हिंगोली नाक्याला राहतो. आमच्याविषयी तुम्हाला सांगतो, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जे तुम्हाला लागतात चाकू सुरीची गरज नाही. आमचे सगळे प्रोडक्ट आहेत, सगळं तुम्हाला भेटणार आहे. माझं नाव सचिन ममदापूरकर. आमचं मोबाईल नंबर आहे 9921318158. हिंगोली नाक्याचा.